आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट, कुरकुरीत आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे पोटॅटो गार्लिक बाईटस्. संध्याकाळी मुलांना लागणारी भूक किंवा अचानक आलेले पाहुणे यासाठी तर अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हे पोटॅटो गार्लिक बाईटस् कच्चेच असे फ्रीझरमध्ये एक महिन्यासाठी स्टोअर करू शकतात आणि वेळेवर तळू शकतात. हे मी कसे करणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वप्रथम मी इथे पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. त्यानंतर मी इथे जिरे टाकले आहे अर्धा चमचा. जिरे टाकल्यानंतर मी इथे बारीक चिरलेला लसूण तीन चार पाकळ्या घेतल्या आहे आणि एक मिरचीचा तुकडा मी बारीक चिरून घातला आहे. थोडं हिंग घातलं आहे आणि पाव चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये एक वाटी पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. याला छान उकळी फुटल्यानंतर आपण याच्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालणार आहोत. मी इथे एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी वापरलं आहे. जर तुम्हाला लागत असेल तर दोन तीन चमचे तुम्ही एक्स्ट्रा घातलं तरीही चालेल पाणी. खूप आपल्याला चिकट करायचं नाही आहे, कोरडाच असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे मी ते थोडा थोडा रवा ॲड करते आहे. रवा छान असा मिळून आल्यानंतर एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपलं एक वाफेनंतर रवा इथे तयार झाला आहे. याला आपण थोडं कोमट करून घेणार आहोत एका ताटामध्ये काढून. रवा थोडा कोमट झाल्यानंतर मी याच्यामध्ये चीज ॲड करणार आहे. इथे मार्केटमध्ये असे मिळतात चीज क्यूब. मी इथे अमूलचं चीज क्यूब वापरलं आहे. दोन इथे मी टाकणार आहे. याला व्यवस्थित मी इथे किसून घेणार आहे. त्यानंतर मी इथे दोन उकडलेले बटाटे किसून घालणार आहे. अर्धा चमचा मी इथे भाजलेली जिरा पावडर घातली आहे. थोडं चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. कोथिंबीर घातली आहे ज्याने खूप छान चव येईल. आता हा सगळा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे व्यवस्थित. हाताच्या साहाय्याने आपण याला मळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने थोडा तेलाचा हात लावल्यानंतर व्यवस्थित हे मळून होतं. असं छान असा गोळा तयार होतो इथे. हे बघा, इथे छान असा सॉफ्टचा गोळा इथे मळून झाला आहे. तुम्हाला मी दाखवते एक तोडून, असं हाताला अजिबात चिटकत नाहीये. आता मी एक छोटा गोळा घेतला आहे आणि पोळपाटावर हे मी लाटून घेणार आहे. लाटून म्हणजे आपल्याला असं एक सिलेंडर शेपमध्ये इथे आकार द्यायचा आहे. हे बघा, असं लांब लांब करत जायचं आहे. खूप पातळ नाही करायचं आहे आपल्याला. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर मी इथे मधोमध एक कापून घेते आहे आणि दोन्ही असे समान ठेवून एकसारखे याला आपण कापून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने. खूप बारीक बारीक नाही करायची आपल्याला, बाईट साईजमध्ये खाता येईल एवढी साईज करायची आपल्याला.
असं एक हातावर घेऊन थोडासा आकार द्यायचा आहे, जेणेकरून दिसायलाही खूप छान दिसतात. असेच आपण सगळे potato bites तयार करून घेणार आहोत. हे बघा, थोडं मी कॉर्नफ्लॉवर पावडरने थोडंसं मी कोट करून घेतलं आहे, जेणेकरून ते एकमेकांना चिटकू नये. आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम केलेलं असावं आणि आपल्याला मोठ्या गॅसवरच हे तळायचे आहे. जर आपण मंद गॅसवर याला तळलं तर हे खूप तेल पितील. हे बघा किती सुंदर आकार आला आहे. इथे आपले पोटॅटो गार्लिक बाईटस् अगदी तयार आहे. मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते. हे बघा, बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतून तेवढे सॉफ्ट इथे तयार झाले आहे. या प्रमाणामध्ये तुम्ही भरपूर असे potato bites इथे तयार करून ठेवू शकतात आणि जर जास्त होत असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअरही करू शकतात कच्चे आणि वेळेनुसार तुम्ही याला तळून घेऊ शकतात. खूप छान होतात हे तयार. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर रंग आणि आकार आलेला आहे. तर तुम्हीही घरी नक्की एकदा ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.